नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. शास्त्रवचन या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत करतो. माणसाला प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्यावरती कर्ज नसावं आणि जर कर्ज झालेलं असेल तर ते लवकरात लवकर मिटलं पाहिजे. कारण कर्ज हा असा एक रोग आहे की तो जर वाढायला लागला तर तो वाढत जातो आणि पूर्णपणे तो व्यक्तीला संपवू शकतो. म्हणून आपल्याला कर्जमुक्ती ही अत्यंत आवश्यक आहे. ही कर्जमुक्ती कशाने होईल, त्याचप्रमाणे आपण धनप्राप्तीकरता काय करू शकतो आणि कशा पद्धतीने कुठल्या नक्षत्रावर कुठल्या योगावरती आपण ही धनप्राप्ती करू शकतो याचा सुद्धा विचार धर्मशास्त्रामध्ये केलेला आहे. धर्मसिंधूमध्ये एक श्लोक असा आलेला आहे, भौमादिषु ऋणच्छेदं कुर्याच्च धनसंग्रहं बुधये धनं प्रदेयं संग्रह न प्रदेयं संग्रहस्तु बुधे शुभः. या शास्त्रवचनामध्ये असं सांगितलेलं आहे की मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार ही जी दिवसं आहेत ही सर्व दिवस ऋणमुक्तीकरता अत्यंत शुभ आहे आणि त्यातल्या त्यात मंगळवार हा अत्यंत प्रशस्त आहे. मंगळवारच्या दिवशी जर आपण कुणालाही आपल्यावर असलेलं जर कर्ज परत केलं तर ऋणच्छेद लवकर होतो, म्हणजेच कर्जापासून आपली मुक्ती लवकर होत असते. आणि याचप्रमाणे मंगळवारच्या दिवशी आपण कुणाकडून काहीही घेऊ नये, जर ते घेतलं तर आपल्यावरती कर्ज वाढू शकतं. तर दुसऱ्या श्लोकाच्या दुसऱ्या चरणामध्ये असं सांगितलेलं आहे की मंगळ, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार यापैकी बुधवारी मात्र आपण कुणालाही पैसे देऊ नये, कारण बुधवार हा दिवस धनसंग्रहाकरता अत्यंत प्रशस्त असा मानलेला आहे. बुधवारच्या दिवशी दिलेलं धन हे परत येत नाही, म्हणून तर ते न देता बुधवारच्या दिवशी केवळ धनसंग्रह करावा असं धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. नमस्कार.